बदलापूरच्या शाळेत अल्पवयीन मुलींवर झालेल्या लैंगिक अत्याचारानंतर राज्य सरकार खडबडून जागं झालंय. सरकारनं या प्रकरणी शाळेतील विद्यार्थ्यांच्या सुरक्षेसाठी राज्यभरातील शाळांमध्ये कॉर्पोरेट कार्यालयाच्या धर्तीवर vishakha samiti स्थापन करण्याचा निर्णय घेतलाय. या समित्यांमध्ये इयत्ता 9वी आणि 10वीच्या विद्यार्थिनी प्रतिनिधींचा समावेश असेल, असं राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी सांगितलंय. बदलापूर इथल्या एका नामांकित शाळेत दोन चिमुकल्यांवर लैंगिक अत्याचार झाल्याची घटना उजेडात आली आहे. शाळेच्या स्वच्छता कर्मचाऱ्यानेच हा प्रकार केल्याचा आरोप आहे. या प्रकरणी त्याच्या मुसक्या आवळण्यात आल्यात. या घटनेचं बदलापुरात तीव्र पडसाद उमटल्यानंतर शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी एक तातडीची पत्रकार परिषद बोलावून अशा घटनांची पुनरावृत्ती टाळण्यासाठी उचलण्यात येणाऱ्या विविध उपाययोजनांची माहिती दिली. सरकारनं या घटनेची गंभीर दखल घेतली असून हे प्रकरण फास्ट ट्रॅकवर चालवण्यात येईल, असंही ते म्हणाले. बदलापूरमधील घटना अत्यंत दुर्दैवी आहे. या घटनेची माहिती मिळताच मी शालेय शिक्षण विभागाची बैठक बोलावली आहे. या प्रकरणाची सुनावणी जलदगती न्यायालयात केली जाईल. आरोपी अक्षयवर पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल करून त्याला अटक करण्यात आली आहे. माजी मुख्यमंत्र्यांशी चर्चा झाली असून मी त्यांना या घटनेची संपूर्ण माहिती दिली आहे, असं केसरकर म्हणाले. सर्व शाळांमध्ये आता vishakha samiti असणार आहे. दीपक केसरकर पुढे म्हणाले की सरकार या प्रकरणी कॉर्पोरेट कार्यालयाच्या धर्तीवर सर्व शाळांमध्ये vishakha samiti स्थापन करेल. त्यात 9वी आणि 10वीच्या विद्यार्थिनी प्रतिनिधींचा समावेश असेल. या प्रकरणी मी तक्रार दाखल करण्यात दिरंगाई करणाऱ्या पोलीस निरीक्षकांना निलंबित करण्याची मागणी गृहमंत्र्यांकडे करणार आहे. घटना घडलेल्या शाळेतील सीसीटीव्ही बंदावस्थेत आढळलेत, त्यावरही योग्य ती कारवाई केली जाणार आहे. दीपक केसरकर पुढे बोलताना म्हणाले की सखी सावित्री समिती प्रत्येक शाळेत राहावी अशा सूचना देण्यात आल्या होत्या. या शाळेत ही समिती होती की नाही याची माहिती घेतली जाईल. मुलींच्या सुरक्षेला सरकारचं प्राधान्य असेल, त्यामुळे आदेश दिल्यानंतरही सखी सावित्री समिती स्थापन झाली नसेल आणि त्याचा परिणाम मुलींवर होणार असेल तर संबंधित गट शिक्षण अधिकाऱ्यावर तातडीनं कारवाई केली जाईल. अशा घटनांची पुनरावृत्ती होणार नाही यासाठी सरकार प्रयत्नशील आहे. प्रत्येक शाळेत सखी सावित्री स्थापन झाली तर मुलींना दिलासा मिळेल. पोस्को कायद्यानुसार प्रत्येक शाळा व वसतिगृहात तक्रार पेटी ठेवण्यात येणार आहे. यापुढे सर्वच शाळांसाठी vishakha samiti अनिवार्य असेल. ही समिती मोठ्या विद्यार्थिनीसाठी असेल याचा निर्णय आजच घेतला जाईल. हे प्रकरण अत्यंत गंभीर आहे, त्यामुळे त्याची पुनरावृत्ती होणार नाही याची काळजी घेतली जाईल, असंही दीपक केसरकर म्हणाले. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.